भैरवापासून भागीरथी वसे पुरवटिका, माया दिसे प्रत्यक्ष जाण पार्वती. आणि ज्ञानदेव वैष्णव मोठा, देवाला जे जे आवडतं भक्तामध्ये वैष्णव, तीर्थात भागीरथी आणि व्रतात एकादशी तिन्ही. म्हणून जो करील याची यात्रा तो तारील सकळी गोत्रा. हे स्वतः आजचा जो दिवस आहे ना, माग झाली पंढरपूरची यात्रा आणि त्या पंढरपूरच्या कार्तिक एकादशीला जेव्हा भक्त जातात, जातात ना, दर नियम आहे, तेव्हा देवाला रडू आवरत नाही, विरह सहन होत नाही. देव सगळ्या वारकऱ्यांच्या जवळ रडतो, चालला का रे बाबा, अरे गजबजून गेलं रे माझं पंढरपूर, आता उद्यापासून करमायचं नाही मला. पतित पावन मी तो आहे खरा, पण तुमच्याने बरा दिसत असे. तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा, भेटाल केधवा मज लागी, भेटाल केधवा मज लागी,
भेटाल केधवा मज लागी.
तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा,
तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवा, हुरहुर माझ्या जीवा,
तुम्ही जाता गावा
भेटाल
केधवा मज लागी,
भेटाल केधवा मज लागी. प्रत्येक वेळेला तसं तर दरवारीला येत जा बाबा, देवा प्रपंच आहे आमच्या माग. बरं निदान दोन वेळेला, आषाढी कार्तिकी विसरू नका, मजन सांगत असे गुज पांडुरंग. पण या कार्तिकीला वेगळे सांगितलं. हे बा, मी आषाढी कार्तिकीचा आग्रह धरला होता तुम्हाला, पण यावेळी माझी सगळ्या वारकऱ्याला साधू संताला विनंती आहे, 15 दिवसांनी या आळंदीला का माझी माऊली समाधी घेणार आहे. स्वतः जगाच्या बापानं निमंत्रण दिलं आणि म्हणून अष्टमी पासून पंढरीचा पोहा आला लंकापुरी, पंढरीचा पोहा आला लंकापुरी,
पंढरीचा पोहा आला लंकापुरी,
पाच कोसावरी साधू,
पाच कोसावरी साधू संत, पाच कोसावरी साधू संत.
देवानं निमंत्रण दिलं, माझे ज्ञानोबाराय समाधी घेणार आहे, सगळे या आळंदीला. पंढरीचा पोहा आला अलंकापुरी आणि पंचकोशावरी साधूजन, म्हणजे 10 मैलापर्यंत समाज होता. आता खूप गर्दी, खूप गर्दी, खूप गर्दी सांगतोय. निदान 3 किलोमीटर धर एका कोसाला, म्हणजे 15 किलोमीटर आळंदीच्या भोवताल साधू होते. त्याच्यात विमानाची दाटी जाऊ दे, सगळे पाठ आहेत.
अलंकापूर गजबजल. अरे मोठा कोणाला म्हणतात? आमची साधी सरळ व्याख्या आहे आणि खरी आहे ती. घरातला करता मेला म्हणजे सगळे घर रडतं का नाही? आधार जातो कुटुंबाचा. काय झालं? मोठा गेला हो आमच्या घरातला. घरातला मोठा गेला तर घर रडतं, थोडा मोठा गेला गाव रडतं, अजून मोठा गेला तालुका रडतो, अजून मोठा गेला जिल्हा रडतो, अजून मोठा गेला महाराष्ट्र रडतो, अजून मोठा गेला हिंदुस्तान रडतो, अजून मोठा गेला जगातली माणसं रडतात. बाबा मोठा त्याला म्हणतात ज्याच्यासाठी जगाचा बाप रडतो. तो प्रसंग आजचा आहे. जगाचे अश्रू पुसणारा भगवान पण आज नापास झाला. ते एक हात धरला, समाधीचा प्रसंग 1-2 मिनिटात, आज तो दिवस असल्यामुळे 2 मिनिटात. एक हात धरला निवृत्तीनाथाने आणि एक हात धरला देवाने. देवे निवृत्तीने धरले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर पैसावया. रडारड सुरू झाली. त्याच्यात मुक्ताबाईनं तर डोकं बदलून घेतलं. रडू नको मुक्ता, रडू नको मुक्ता, रडू नको मुक्ता. देवा हेच आळंदी आहे. मी 7-8 वर्षाची होती, माझा भाऊ सोपान 9 वर्षाचा असेल, थोडा मोठा माझा ज्ञानोबा दादा होता आणि सगळ्यात मोठे निवृत्ती दादा होते. हेच आळंदी आहे. रात्री आम्ही झोपलो होतो. याच आळंदीतून आम्हाला झोपत ठेवून मायबाप गेले लहानपणी. आजच्या दिवसाची सांगतो, मुक्ताईनं रडणं सुरू केलं. तेव्हा मी लहान पांडुरंगा. मायबाप रात्रीचे गेले, ताताणी माता गेली से येथून, तेव्हा मी लहान पांडुरंगा. देवा मला भूक लागायची, माझा धाकटा भाऊ सोपान कडेवर घ्यायचा, सिद्धबेटातल्या झाडीत फिरवायचा. रडू नको मुक्ता, रडू नको, आपले 2 भाऊ गेले ना गावात, ते कोरांना आणणार आहे, कोरांना आणतील, मग भाकरी केल्यावर आपल्याला जेवायला वाटत, रडू नको. तेव्हा सर्वात लहान मी, माझा भाऊ सोपान कडेवर घेऊन फिरवायचा, रडू नको, रडू नको, रडू नको म्हणायचा. सांभाळी सोपान
मज लागी सांभाळी सोपान
निवृत्ती ज्ञानदेव कोरान्नाचे अन्न माझे दोन भाऊ भिक्षा मागून आणायचे, सांभाळे सोपान मजलागी. पण माय बाप्या मा त्या गेले जेव्हा ऐसे दुःख तेव्हा झाले नाही. मुक्ताबाई रडतायत, निवृत्तीनाथ रडतात. सगळ्या विधी संपल्यानंतर तोंडावून हात फिरवला निवृत्तीनाथाने. तू आला का बाहेर जाण्याच्या मार्गावर? आधीच काय हा ना, आपलं एवढं जीव तोडून चाललं ना काय असं होतं ते. निवृत्तीने हात उतरविला वदना, तोंडावून हात फिरवला. कोणी? मोठ्या भावाने. ज्ञाना त्या गेले निदाना ज्ञानदेवा, मला सोडून चाललास. दादा मी तुमचा शिष्य, तुम्ही माझे गुरु. कदाचित काही अपराध घडला असेल तर मला क्षमा करा दादा. मग निवृत्तीनाथाला रडू आवरलं नाही. ज्ञाना तुम्ही तिघही झोपला होता रे, आईनं बाबानं मला जागं केलं होतं. अंधारात गळ्याला बिलगुन रडले. जातो निवृत्ती, तुम्हाला समाजाने स्वीकारावं म्हणून अनंताच्या प्रवासाला. निवृत्ती माझा ज्ञाना झोपलाय, सोपान झोपला, मुक्ताई झोपली. सकाळी जाग आल्यावर तिन्ही लेकरं तुझ्या गळ्याला बिलगुन रडतील, विचारतील दादा आई कुठे गेली, बाबा कुठे गेले. माझ्या तिन्ही लेकरांना शेवटपर्यंत मायबापाची आठवण न होऊ देणं जबाबदारी तुझी आहे. ज्ञाना तेव्हापासून तुम्हाला लेकरासारखं लेकरासारखं सांभाळलं मी. पण एखाद्या दिवशी झोळी फाडली आळंदीकरांनी, पडलेलं पीठ लातणी घासलं रे.
हाकलून दिला आपल्याला. त्या दिवशी तुम्हाला पाणी पाजून झोपडीत झोपवलं, त्या दिवशी हा निवृत्ती मायबापाची जबाबदारी पार पाडण्यात कमी पडला असेल, मला एक क्षमा कर ज्ञाना. आणि मग शेवटचं शिळा ठेवली, गजर झाला. आणि मग नामदेव रायाने पांडुरंगाच्या पायावर थाड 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 डोकं बदलून रडायला सुरुवात केली. रडू नको नामा, रडू नको. देवा, आता काही जगण्यात अर्थ नाही का? नामा म्हणे आता लोपला दिनकर. सगळ्यांच्याकडे पाहिलं. नामा म्हणे संत कासावीस सारे, लावी ती पदर डोळे अशी. सगळे संत रडू लागले, मुक्ताई, सोपान काका, निवृत्तीनाथ. पण देवाचं रडणं सुरू झालं. रुक्माई म्हणल्या, देवा मी समजू शकते हे नात्याच्या संबंधाने रडतात, हे प्रेमाच्या विरहाने रडतात, पण सगळे जग रडलं म्हणजे तुम्ही अश्रू पुसायचं काम करावं देवा, तुम्हीच रडता. त्याचं कारण आहे रुक्माई, आणि तो अभंग तुम्हाला पाठ आहे, तो आजच्या दिवसासाठी. देव म्हणते रुक्मिणी हाची एक योगी देखिला नयनी हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी धन्य धन्य धरातई जो याते दृष्टी न्याहाळी तो वाहतईल टाळी वैकुंठ भुवनासी जो करील याची यात्रा तो तारील सकळी गोत्रा सकळी कुळे पवित्रा याचे दर्शने होती अलंकापुर हे शिवपीठ. पुरी होते येथे निळकंठ ब्रह्मादिक तपवर्षी ते केले इंद्र येऊन या भूमीसी याग संपादिले अहर्निशी इंद्रायणी इंद्रशी पंचकृषी या पासून येथे त्रिवेणी गुप्त असे भैरवा पासून भागीरथी वसी पुरोटिका मायादिशी प्रतिष्ठान पार्वती भोवती वनवल्ली वृक्ष येथे देव येऊनी होती पक्षी असे नित्य साक्षी अस्ति नासती उदके हे पंढरीवनी सोपे जनासी हरावया पापे कळिकाय कोपल्या कोपेन चले अलंकापुरासी ऐसे सांगता हरीसी प्रेम वसंडले रुक्मिणीशी. आणि मग 10 वाजून 17 मिनिटांनी रुक्माई रडू लागली. आता का 9 वाजल्यापासून म्हणत होती तुम्ही का रडता, तुम्ही का रडता? आता तू का रडते? मी यासाठी रडते देवा, हे समाधीचं वय आहे का हो देवा? 22 वर्षाचं, 22 वर्षाच्या वयात हा महात्मा समाधी घेतो आणि समाधी घेताना जगाच्या बापाला ढसा ढसा रडवतो. मी त्या मायबापासाठी रडते. धन्य धन्य जयाची कुसी ज्ञानदेव जल. तो आजचा प्रसंग मी का सांगतो, आपली मोठ्याची व्याख्या मी सांगून गेलो. मोठा गेला गाव रडतं, मोठा गेला तालुका, मोठा गेला जिल्हा, मोठा गेला देश, मोठा गेला जग रडतो. अरे मोठा त्याला म्हणतात ज्याच्यासाठी जगाचा बाप रडतो.
मला सांगितलं की 250 वर्षे त्याच्या आधीपासून हे माऊलीच्या समाधी सोहळ्याचा उत्सव या ठिकाणी चालू आहे आणि तुमच्याकडून तात्या महाराज करून घेणार आहे. तुमचं आमचं ही निमित्त आहे बरं का? कोण जाणे कोणा घडे उपासना.